नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शब्दात EA असणारे अर्थपूर्ण शब्द, भाग 1. BEAT beat म्हणजे मारणे. HEAT heat म्हणजे उष्णता. NEAT नीट म्हणजे व्यवस्थित. WHEAT wheat म्हणजे गहू. BEAR beer म्हणजे अस्वल. DEAR dear म्हणजे प्रिय. GEAR gear म्हणजे दातेरी चाके. MARE mare म्हणजे घोडी. REAR rear म्हणजे दुर्मिळ. SEAR sear म्हणजे जळणे. BEACH beach म्हणजे खाडी. BEAST beast म्हणजे राक्षस. DEAD dead म्हणजे मृत. EARN earn म्हणजे मिळवणे. EASY easy म्हणजे सोपे. LEAF leaf म्हणजे पान. LEAN लीन म्हणजे नम्र. TEAR tear म्हणजे अश्रू. TWOEARS two ears दोन कान. IWER I wear मी परिधान करतो. MY DEAR my dear माझा प्रिय. WE WEAR we wear आम्ही परिधान करतो. I FEAR I fear मी भीतो.